बहुतेक लोक सणासुदीच्या काळात प्रवास करतात. अशा स्थितीत कधी जागा मिळणे कठीण होते तर कधी कन्फर्म तिकीट मिळणे कठीण होते. अलीकडे लाखो लोक ख्रिसमस आणि नव वर्षाच्या वर्ष अखेरीच्या सणांसाठी पाश्चात्य देशांमध्ये प्रवास करत आहेत. या काळातील अनेक फोटो आणि व्हिडिओही सोशल मीडियावर दिसत आहेत. कुणी घरी पोहोचल्याचा आनंद व्यक्त करत आहे तर कुणी आपल्या प्रियजनांकडे जाण्यासाठी आतुर झालेले दिसत आहे. अलीकडेच नाताळच्या मुहूर्तावर आपल्या आजीला भेटायला गेलेल्या एका 6 वर्षाच्या मुलाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ख्रिसमसच्या निमित्ताने कुटुंबियांनी मुलाला त्याच्या आजीकडे पाठवले होते, परंतु एअरलाइन्सच्या एका चुकीमुळे तो मुलगा चक्क 160 मैल म्हणजे जवळपास 257 किलोमीटर दूर असलेल्या ठिकाणी पोहोचला. एक 6 वर्षांचा मुलगा त्याच्या आजीला ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये भेट देण्यासाठी निघाला होता. तो चुकीच्या विमानात बसल्यामुळे आजीच्या घरापासून चक्क 160 मैल 257 किमी दूर अतंरावर पोहोचला, असे स्काय न्यूजच्या बातमीमध्ये सांगितले आहे. एकटा प्रवास करत असलेला मुलगा दक्षिण पश्चिम फ्लोरिडामधील फोर्ट मायर्सऐवजी ऑर्लांडोमध्ये उतरला. त्याची आजी मारिया रामोस ही दक्षिण पश्चिम फ्लोरिडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्याची वाट पाहत होती. वास्तविक एअरलाइन्सच्या एका चुकीमुळे एक 6 वर्षाचा मुलगा त्याच्या आजीपासून 160 मैल दूर पोहोचला. सर्व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर आईने आपल्या 6 वर्षाच्या मुलाला फिलाडेल्फिया आंतरराष्ट्रीय विमानतळ ते दक्षिण पश्चिम फ्लोरिडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर उड्डाणासाठी फ्लाईट अटेंडंटच्या स्वाधीन केले होते. परंतु एअरलाइन्सने त्याला चुकीच्या विमानात बसवले, त्यामुळे हा मुलगा चक्क 160 मैल दूर असलेल्या ऑर्लंडोला पोहोचला.